झी मराठीवरील navri mile hitlerla या मालिकेतील एजे म्हणजेच अभिनेता राकेश बापटने आपल्या अभिनयाने प्रेक्षकांचं मन जिंकलंय. मालिकेतील त्याच्या भूमिकेचं सगळीकडेच कौतुक करण्यात येतंय. तर राकेश सोशल मीडियावर सुद्धा खूप ॲक्टिव्ह असतो. तो त्याच्या आईसोबतचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत असतो. नुकताच त्याच्या आईचा पंच्याहत्तरावा वाढदिवस झाला. आईचा हा वाढदिवस अगदी जल्लोषात त्याने साजरा केलाय. यावेळेसचे काही व्हिडिओज त्याने सोशल मीडियावर शेअर केलेत. तर त्याच्या आईने स्वतः गाणं सुद्धा गायलंय.
दिल की नजर से दुनिया को देखो, दुनिया सदा ही हंसी है। हो आती रहेगी बहारें, जाती रहेगी बहारें। हमने तो बस यही मांगी है फूलों की तरह हम सदा मुस्कुराए, हमने तो बस यही मांगी है दुआएं। फूलों की तरह हम सदा मुस्कुराए, गाते रहे हम खुशियों के गीत, यूं ही जाए बीत जिंदगी हो, हो आती रहेगी बहारें, जाती रहेगी बहारें। दिल की नजर से।
राकेशच्या आईच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाचं हे सेलिब्रेशन तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.